देशाच्या संरक्षणात सैनिकांचे योगदान महत्त्वपूर्ण, जिल्हाधिकारी विनय गौडा. सीमेवरील सैनिक हे स्वतःच्या कुटुंबापासून दूर राहून प्रतिकूल परिस्थितीत देशाची सुरक्षा करण्याची महत्त्वाची जबाबदारी पार पाडीत असतात. सीमेचे रक्षण करणाऱ्या सैनिकांमुळेच आपण सुरक्षित असून देशाच्या संरक्षणात सैनिकांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी केले. नियोजन भवन सभागृह येथे सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकल संकलनाच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. तिन्ही सशस्त्र दलाचे बलिदान व योगदान देशासाठी अमूल्य आहे. माजी सैनिक मेळाव्याच्या माध्यमातून शहीद सैनिकांचे स्मरण तसेच माजी सैनिकांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी दरवर्षी ध्वजदिनी निधी संकलित केला जातो. यातून त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी मदत होणार आहे. जिल्ह्याने मागील वर्षी निधी संकलनात अठ्ठ्याण्णव पूर्णांक शहाण्णव टक्के उद्दिष्ट पूर्ण केले आहे. सैनिकांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी उभारल्या जाणाऱ्या ध्वजदिनी निधी संकलनात सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचे वेतन देऊन योगदान द्यावे, असे आवाहन देखील जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी केले.